आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिकल सेल थॅलेसिमिया सारख्या रुग्णांवर उपचार आणि रिसर्च करण्याकरता जे हेमोग्लोबिपॅथी सेंटरचं माननीय प्रधानमंत्री महोदयांनी 14 फरवरी रोजी उद्घाटन भूमिपूजन केलेलं होतं. त्याच निमित्ताने या ठिकाणी त्यांच्या नावाचा या ठिकाणी स्टोन लेईंगचा कार्यक्रम आपण घेत आहोत. त्या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये आपल्याला एक खूप मोठं इन्स्टिट्यूट मिळालेलं आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं ICMRचं. त्याची या ठिकाणी स्थापना फार लवकर इमारत बनेल आणि रिसर्चचं काम होईल. या माध्यमातून या भागातील फक्त चंद्रपूरच नाही तर यवतमाळ, गडचिरोली आणि पूर्ण विदर्भातील ज्या भागामध्ये सिकल सेलचे फार मोठी संख्या आहे रुग्णांची, त्यांच्यावर भविष्यामध्ये काही रिसर्च करून उपचार पद्धती आणि अशा रुग्णांचा जन्मदर कमी झाला पाहिजे म्हणून हा एक प्रयत्न इथं होणार आहे. आणि या निमित्तानं ही इमारत लवकर तयार होईल आणि इन्स्टिट्यूट पूर्ण रूपानं चालू होईल. आज सध्या मेडिकल कॉलेजमध्ये याचा एक छोटं युनिट चालू आहे, परंतु प्रधानमंत्री महोदयांनी देशात एकमेव इन्स्टिट्यूट या ठिकाणी आज स्थापन करण्याकरता 14 फरवरी रोजी या ठिकाणी भूमिपूजन केलेलं होतं. म्हणून सरकारचे मी आभार मानतो. ICMRचे सन्माननीय जे वरिष्ठ आहेत डायरेक्टर जनरल डॉक्टर बलराम भार्गवजी आणि महाराष्ट्रात काम करणारे डॉक्टर मनीषा मॅडम, त्यांच्यासोबत काम करणारे डॉक्टर मुखर्जी, सोबत या ठिकाणी IMAने खूप चांगली भूमिका निभावली. IMA सर्व टीम, डॉक्टर MJ खानचा उल्लेख करावा लागेल, या सगळ्यांनी या इन्स्टिट्यूटला खूप मदत केलेली आहे आणि चंद्रपूरच्या लोकांकरता एक मोठी उपलब्धी मी मानतो. त्याबद्दल मी प्रधानमंत्री महोदयांचं आणि डॉक्टर स्वास्थ्यमंत्री JP Nadda साहेबांचा आभार मानतो. ICMRचा पण आभार मानतो की मोठं युनिट या ठिकाणी स्थापन करण्यात त्यांनी मदत केलेली आहे. सगळ्यांना शुभेच्छा.